नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बुधाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी उत्तर रात्री युवराज बुध आपली सध्याची उच्च राशी सोडून तुळ राशीमध्ये प्रवेश करत आहेत आणि येथे त्यांचे वास्तव्य हे 24 ऑक्टोबर 2025 पर्यंत असणार आहे. हा कालखंड अत्यल्प असला तरी देखील यंदा मंगळ आणि बुध यांच्या युतीवर गुरु आणि राहूची दृष्टी असणार आहे. ही दृष्टी प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे हे अत्यंत त्यामुळे महत्त्वाचे बनलेले आहे. बुधाचा हा प्रभाव गणितावर, विद्यार्थी वर्गावर, बुद्धीवर असतो. त्याचबरोबर व्यापार याचा सुद्धा विचार हा बुधावरूनच केला जातो आणि शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्यांसाठी सुद्धा बुध अनुकूल असणे हे अत्यंत गरजेचे असते. असा हा बुध प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे याची आज आपण येथे थोडक्यात चर्चा पाहणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित असणार आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. बुधाकडे दोन राशीचे स्वामित्व असते आणि त्यामुळे प्रत्येक राशीसाठी हा बुध दोन राशींचा मालक असणार आहे. सर्वप्रथम मेष राशीसाठी पाहूया. मेष राशीसाठी बुध हा ग्रह तृतीय आणि षष्ठ भावाचा स्वामी असून तो सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव दाम्पत्य जीवनाचा, त्याचबरोबर व्यापाराचा आणि भागीदारीचा आणि उपजीविकेचा सुद्धा भाव आहे. नवीन व्यापार करण्यापूर्वी कागदपत्रांची योग्य ती पूर्तता करणे या कालखंडात तुमच्याकडून अपेक्षित असणार आहे. नोकरीमध्ये तुमची वाणी ही प्रभावी बनलेली दिसून येत आहे. दाम्पत्य जीवन हे ठीक असलेले दिसून येत आहे, परंतु काळजीसुद्धा तुम्ही घेतली पाहिजे. जे अविवाहित आहेत त्यांना विवाहाचे प्रस्ताव हा बुध घेऊन येऊ शकतो. आर्थिक स्थिती मेष राशीच्या जातकांसाठी अनुकूल असलेली दिसून येत आहे, परंतु कामाचा ताण हा सुद्धा तुमच्यासाठी वाढलेला दिसून येत आहे. त्यामुळे स्वतःची काळजी घेणे हे गरजेचे आहे. आणि मेष राशीच्या जातकांनी बुधाचे गोचरीचे भ्रमण अनुकूल होण्यासाठी गणेशाची उपासना ही नक्की करावी. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी द्वितीय आणि पंचम भावाचा स्वामी असलेला हा बुध षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव रोग, रिपू, ऋण आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांचा भाव आहे. नोकरीमध्ये हवे असलेले बदल घडवून आणण्यासाठी हा कालखंड चांगला आहे, परंतु तुम्ही तुमच्या खर्चावर नियंत्रण सुद्धा ठेवले पाहिजेत. घरामध्ये छोट्या मोठ्या कुरबुरी होऊ शकतात, परंतु त्याचे फारसे दुष्परिणाम मात्र होताना दिसत नाहीत. विद्यार्थी वर्गासाठी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत त्यांनी आपल्या आहारावर या कालखंडात नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे आणि ज्यांना ॲलर्जी सदृश विकार आहेत त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे अपेक्षित आहे.
तर वृषभ राशीच्या जातकांनी सुद्धा बुधाचे हे गोचर भ्रमण अनुकूल होण्यासाठी श्री गणेशाची आराधना ही नक्की करावी. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी बुध हा ग्रह लग्न भावाचा आणि चतुर्थ भावाचा स्वामी असून तो पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. पंचम भाव हा भावनांचा, प्रेमाचा, विद्येचा, संततीचा भाव आहे. जे बोलण्याच्या क्षेत्रामध्ये काम करतात, म्हणजे बोलणे हेच ज्यांचे काम आहे, त्यांच्यासाठी हा बुध अनुकूल असणार आहे. वाणी तुमची प्रभावी बनलेली दिसून येत आहे आणि त्यामध्ये आकर्षण सुद्धा असलेले दिसून येईल आणि त्यामुळे तुमच्या आत्मविश्वासात वृद्धी होणार आहे. मिथुन राशीचे जे अविवाहित जातक आहेत त्यांना हा बुध विवाहाचे प्रस्ताव घेऊन येऊ शकतो आणि त्याचबरोबर विवाहितांना संततीकडून सुवार्ता मिळण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये प्रमोशनचे योग हा बुध तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि परिवारामध्ये एकोपा सुद्धा निर्माण करण्यास हा बुध सहाय्यकारी असणार आहे. नवीन योजना जर तुम्ही राबवणार असाल तर त्यासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. आर्थिक स्थिती ही सुद्धा तुमची चांगली असलेली दिसून येत आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही तुमच्या खर्चावर या कालखंडात नियंत्रण ठेवण्यात यशस्वी देखील होऊ शकणार आहात. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल आहे. जे शेअर मार्केटमध्ये काम करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. परंतु राहूची दृष्टी असल्याकारणाने कोणत्याही प्रकारच्या प्रलोभनापासून स्वतःला दूर ठेवणे हे गरजेचे आहे. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी हरकत नाही. तर कर्क राशीच्या जातकांसाठी बुध हा ग्रह व्ययभावाचा आणि तृतीय भावाचा स्वामी आहे आणि तो चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. परिवारात थोड्या फार कुरबुरी ह्या होऊ शकतात आणि त्यामुळे घरातील वातावरण शांत कसे राहील याकडे लक्ष पुरवणे हे गरजेचे असणार आहे. जे रिअल इस्टेट संबंधी काम करतात त्यांनी या कालखंडात कागदपत्रांची पूर्तता योग्य रीतीने झाली आहे की नाही हे पाहणे गरजेचे असणार आहे. हा बुध धनागमन आणि धनखर्च असे दोन्ही योग दाखवत आहे, परंतु हा खर्च तुमच्या घरातील डेकोरेशनवर होण्याची शक्यता ही अधिक आहे. नवीन व्यापार करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे, परंतु जे भागीदारीमध्ये व्यापार करतात त्यांनी मात्र सतर्कता बाळगणे हे गरजेचे असणार आहे आणि विद्यार्थ्यांसाठी आपले मन एकाग्र करणे हे त्यांच्यासाठी गरजेचे असणार आहे. कर्क राशीच्या जातकांनी सुद्धा श्री गणेशाची उपासना केल्यास त्यांना बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे, कारण बुध हा त्यांच्यासाठी व्ययसुद्धा आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी 11व्या भावाचा म्हणजे लाभभावाचा आणि द्वितीय भावाचा अशा या दोनही धनभावांचा स्वामी असलेला बुध हा ग्रह तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. तृतीय भाव हा परिश्रमाचा, करिअरचा, लहान भावंडांचा भाव आहे. त्याचबरोबर प्रवास योग हे सुद्धा याच भावावरून पाहिले जातात. छोटे प्रवास योग येण्याची शक्यता हा बुध वर्तवत आहे. नात्यांमध्ये सकारात्मक देवाणघेवाण होण्यास हा बुध तुम्हाला सहाय्यकारी ठरणार आहे. व्यापारिक क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा बुध अनुकूल आहे. जे मार्केटिंगमध्ये काम करतात त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे.
प्रेमी जीवनात मात्र सुसंवाद ठेवणे हे गरजेचे असणार आहे, कारण राहूची दृष्टी संभ्रम निर्माण करू शकते. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला आहे. नवीन काम मिळवण्याच्या तयारीत असाल तर त्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होत आहे. नवीन ओळखी यासुद्धा निर्माण होत आहे. विचारपूर्वक बोला, त्यामुळे तुमचा प्रभाव हा इतरांवर पडलेला दिसून येईल आणि पूर्वीचे जर काही गैरसमज असतील नात्यांमध्ये तर ते दूर होण्यास सुद्धा हा बुध तुम्हाला मदत करणार आहे. तर कन्या राशीसाठी बुध हा ग्रह प्रथम भावाचा म्हणजे लग्न भावाचा आणि दशम भावाचा स्वामी असून तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. द्वितीय भाव हा धनाचा, वाणीचा, कुटुंबाचा भाव आहे. हा बुध तुमची आर्थिक स्थिती ही घट्ट बनवण्यास तुम्हाला मदत करणार आहे. नवीन संधी या कालखंडात तुम्ही अवश्य स्वीकारा. त्याचबरोबर नोकरीत सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे आणि व्यापारासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. नवीन काम सुरू करण्यासाठी हा कालखंड उत्तम आहे. धनागमन आणि खर्च असे दोनही योग या कालखंडात येऊ शकतात. तुमचे बोलणे या कालखंडात प्रभावी बनण्याची शक्यता ही दाट आहे. दुसऱ्यावर तुमची छाप पाडण्यासाठी याचा तुम्हाला उपयोग करता येईल आणि कार्यक्षेत्रामुळे तुम्हाला यामुळे लाभच होताना दिसत आहे. कन्या राशीच्या जातकांनी आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे या कालखंडात गरजेचे असणार आहे. जे शेअर मार्केटमध्ये काम करतात त्यांच्यासाठी हा बुध अनुकूल असलेला दिसत आहे. तुमच्या मतांची तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये योग्य ती दखल घेतली जाईल आणि त्यामुळे तुमची उंची वाढण्याचे काम हा बुध करणार आहे. एकंदरीत कन्या राशीच्या जातकांसाठी सुद्धा बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल आहे. बुधाचे गोचरीचे भ्रमण अनुकूल होण्यासाठी श्री गणेशाची आराधना करणे, अथर्व शीर्षाचे पठण करणे, गणपतीला दुर्वा वाहणे यासारखे छोटे छोटे उपाय करून सुद्धा आपल्यासाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी सर्वच राशीचे जातक हे प्रयत्न करू शकतात. अशा रीतीने आज आपण बुधाचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेत आज पहिला भाग पाहिला आणि मेष ते कन्या राशीच्या जातकांसाठीचे बुधाचे गोचर भ्रमण कसे असेल याची माहिती करून घेतली. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.